Hello friends, welcome to my channel Legal Awareness. खूप लोकांना वाटतं की लॉ फक्त वाईफला सपोर्ट करतो, पण हजबंडला सुद्धा लिगल राईट्स असतात. चला, ते मराठीमध्ये आपण सिम्पल समजून घेऊयात. राईट्स अगेन्स्ट फॉल्स केसेस, जसं की एफ आय आर झाली असेल तर अँटिसिपेटरी बेल घेता येते. हायकोर्टमध्ये एफ आय आर क्वॅश करायची राईट आहे. डिफमेशन केसेस फाय फाईल करू शकतो. फॉल्स केसेससाठी लिगल ॲक्शन घेता येते. Right to live with dignity. Indian कॉन्स्टिट्यूशनचा article twenty one म्हणजे right to life with dignity. हजबंडला right आहे मेंटल हॅरासमेंटपासून प्रोटेक्शन, फॉल्स ॲलिगेशनपासून प्रोटेक्शन, सोशल रेप्युटेशन प्रोटेक्ट कर करायचा राईट आहे. वाईफकडून मेंटल टॉर्चर, ब्लॅकमेल असेल तर हजबंड लिगल स्टेप्स घेऊ शकतो. नेक्स्ट, मेंटेनन्ससाठी राईट्स असतात, ते पण आपण बघूयात. खूप लोक म्हणतात हजबंडचे मेंटेनन्स द्यावीच लागते हजबंडला, पण हे पूर्ण बरोबर नाही. जर वाईफ एज्युकेटेड असेल, अर्निंग असेल, जॉब करू शकते, पण मुद्दाम जॉब करत नाही आहे, तर कोण कोर्ट मेंटेनन्स डिनाय किंवा रेड्यूस पण कर. पुढे आपण बघूयात चाइल्ड कस्टडी राईट्स. आता हजबंडला चाइल्ड कस्टडीचे पण राईट्स असतात. फादरचे इक्वल्स राईट्स असतात. चाइल्डचा वेलफेअर सब सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतो. चाइल्डला प्रेशर टूल म्हणून यूज करू शकत नाही. कोर्टला व्हिजिटेशन राईट्स, जॉईंट कस्टडी, काही केसेसमध्ये फुल कस्टडीसुद्धा फादरला मिळते. आता कस्टडी कशी मिळते? आता नेक्स्ट, हजबंडला पण राईट आहे राईट टू फाईल डिवॉर्स. हजबंडला पण डिवॉर्स फाईल करायचा राईट आहे, जसं की mental cruelty, false criminal cases, desertion, adultery, marriage complete breakdown. आता सगळ्यात आधी तर आपण जाणून घेऊया Mental Cruelty म्हणजे काय असू शकतं, ज्याच्यामध्ये की वागणूक किंवा वर्तन जे समोरच्या व्यक्तीच्या मनावर, भावनांवर, डिग्निटी आणि पीस ऑफ माइंडवर परिणाम करतं, अशा केसेसमध्ये तुम्ही वाईफवर केस करू शकता. दुसरं म्हणजे फॉल्स ॲलिगेशन, खोटे आरोप लावणं. जर तुमची पत्नी तुमच्यावर खोटे आरोप लावत असेल, अफेअर, कॅरेक्टर, अशा समाजात सोशल मीडियावर बदनामी करत असेल, तर तुम्ही हे Mental Cruelty आणि फॉल्स ॲलिगेशनवर पण तुम्ही केस करू शकता. आता नेक्स्ट झालं तर खोट्या फौजदारी केसेस टाकणे, domestic violence case without facts, police complaint just for pressure, तुम्हाला प्रेशर देत असेल तर ह्याच्यावर सुद्धा तुम्ही केस करू शकता. सतत अपमान करणे, कॉन्स्टंट इन्सल्ट, जर पत्नीचा सतत तुमचा इन्सल्ट करत असेल तर ह्यावर सुद्धा तुम्ही केस करू शकता. इमोशनल ब्लॅकमेल करत असेल, सुसाईड धमकी देणं, खोटे केसेस टाकायची धमकी देणं, मुलांना दूर नेण्याची धमकी देणं, अशा ह्याच्यातसुद्धा तुम्ही केसेस करू शकता. सेक्शुअल डिनायल विदाऊट रिझन, जर पत्नी कोणते योग्य कारण नसताना <coughs> सेक्शुअल रिलेशनशिप डिनाय करत असेल तर ते Mental Cruelty पण मानलं जातं. आता नेक्स्ट, वेगळं राहून त्रास देणं, डिसर्शन विथ क्रुॲलिटी. जर पत्नी कारण नसताना वेगळी राहत असेल, परत यायला रेफ्यूज करत असेल, पण डिवोर्ससाठीही तयार नसेल, तर हे Mental Cruelty plus डिझर्शनमध्ये येतं. तर अशा केसेसमध्ये सुद्धा तुम्ही पत्नीवर केसेस करू शकता. आता पुढे बघूयात. लॉ हा सगळ्यांना सारखाच आहे. No arrest without procedure. Police direct arrest करू शकत नाहीत. प्रॉपर इन्क्वायरी पाहिजे. नोटीस ऑफ ॲपिरन्स द्यावी लागते. रिझन्स नसेल तर अरेस्ट इलिगल आहे. हा हजबंडचा कॉन्स्टिट्यूशन राईट आहे. फ्रेंड्स, हजबंडला पण राईट्स, लीगल राईट्स असतात. लॉचा मिसयूज होतो, पण लॉ ब्लाइंड नाही. अवेअरनेस ठेवा, घाबरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि लॉ समजून घ्या. आणि जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा आणि काही लीगल प्रॉब्लेम असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. Thank you.